मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामाला होतो. माझ्या घरात माझी आई, मी, आम्ही दोघेच राहत होतो. साधारण 4 वर्षापूर्वी माझे बाबा आजारात गेले. त्यानंतर आईलासुद्धा काम करणे थोडे अवघडच होत होते आणि वयाने तिची तब्येत थोडी खराब राहत होती. तिने माझ्या मागे लग्नाचा तगादा लावला. तिची अवस्था पाहून मी सुद्धा लग्नासाठी तयार झालो. मुली पाहण्याचे कार्यक्रम सुरू झाले. 4-5 स्थळे पाहिले. आमच्या नात्यातील एकाने वसुधाचे स्थळ सुचवले. वसुधा माझ्यापेक्षा 3 वर्षांनी लहान, नाकी डोळी नीट सावली होती. पाहताच मी तिला पसंत केले. त्यानंतर महिन्याभरात साखरपुडा आणि लग्न उरकले. वसुधाचा स्वभाव उथळ होता. पैसे खर्च करताना ती मागे पुढे पाहत नसे. मागे काही शिल्लक राहील की नाही याची तिला फिकर ती करत नव्हती. तिच्या या उथळ स्वभावाचा आईला राग येत असे. मग दोघांमध्ये खडाजंगी होत असे. रोज ती आईचे गाऱ्हाणे घेऊन माझ्यासमोर रडत असे आणि रोज वेगळे होऊया म्हणून मागे लागत असे. पण आईला सोडून वेगळे राहण्याचा विचार मी करू शकत नव्हतो. लग्नानंतर 2 वर्षांनी आई पण गेली आणि वसुधाला रान मोकळे झाले. घरात पार्टी होऊ लागली. रोज काही ना काही वस्तू घरात येऊ लागल्या. वसुधा उशिरापर्यंत बाहेर राहू लागली. तिला जाब विचारता उडवा उडवीची उत्तरे मिळू लागली. हळूहळू तिने ड्रिंक्स घेणे पण सुरू केले होते आणि तिच्यासोबत एक मुलगा आता तिला घरी सोडायला येऊ लागला. त्याच्याबद्दल विचारले असता तो मित्र आहे असे तिने सांगितले. पण त्या दिवशी कहरच झाला. त्या दिवशी मी कामावरून लवकर घरी आलो आणि नेहमीप्रमाणे वसुधा घरात नसेल असा अनुमान बांधून मी दरवाजा माझ्याकडील चावीने उघडला. फ्रेश होण्यासाठी मी माझ्या रूमचा दरवाजा उघडला तर तिचा तो मित्र आणि मी ती दोघे मला संदिग्ध अवस्थेमध्ये माझ्या बेडवर दिसले. मी जाब विचारला तर तिने नेहमीप्रमाणे उडवा उडवीचे उत्तरे दिली. माझा राग अनावर झाला आणि मी बाजूच्या टेबलावरची फुलदाणी उचलून तिच्या डोक्यात मारली. एक रक्ताची चिळकांडी भिंतीवर उडाली आणि वसुधा निपचित पडली. काही वेळाने मी भानावर आलो तेव्हा मला माझ्या हातून काय घडले हे समजले. मी बेड बाजूला घेतला आणि जमीन खोदून तिला त्याच गड्ड्यामध्ये टाकून दिले. खड्डा कसा तरी भरला आणि दरवाजा बंद करून मी बाहेर पडलो. बाजारातून काही लाद्या आणि सिमेंट घेऊन ते पुन्हा नीट केले. पण त्या दिवसापासून रोज मला तिचा भास होत आहे आणि मला वाटत आहे की मला मारून टाकेल की काय, तिच्यासारखे कुठेतरी गायब करेल की काय. आता रात्रीचे 12 वाजले आहेत आणि त्या खोलीमधून दरवाजा वाजवण्याचा आवाज येतो आहे. दरवाजा जोरजोरात वाजत आहे. आता दरवाजा तुटेल की नाही याची मला भीती वाटत आहे. दरवाजा तुटला. माझ्यासमोर ती उभी आहे. रक्ताने भिजलेले तिचे केस, मातीने भरलेले अंग, पूर्ण काळ्या डोळ्याने ती माझ्याकडे पाहून हसत आहे. माझ्या जवळ येत आहे. अरे देवा, मी काय करू? मुख्य दरवाजासुद्धा बंद आहे.
देवा वाचव, देवा वाचव मला. आणि एक आर्त किंकाळी हवेत विरली आणि रेकॉर्डिंग बंद झाले. वा राजीव, मानलं तुला. काय नाटक रचले, वा. एका स्त्रीचा मादक आवाज आला. काय करू सोनिया, तुझ्यासारख्या लावण्यवतीसाठी माझ्या बायकोचा बळी द्यावा लागला आणि ती गायब झाली. त्याने पोलिसाचा ससेमिरा मागे लागला. माझ्या गरीब साध्या संसारी काटकसर करणाऱ्या बायकोला मी मारले आणि त्यासाठी मी जेलमध्ये का जाऊ? उद्याच आपण हे घर आणि शहर सोडून जाऊ आणि पोलिसांना मिळेल माझी ही टीप आणि त्यांना वाटेल की माझ्या बायकोच्या आत्म्याने माझा खून केला आहे आणि ते माझे प्रेत शोधू लागतील. तोपर्यंत आपण देश सोडून जाऊ. आपल्यासाठी दारूचे ग्लास तयार करत राजीव म्हणाला. पण राजू, तू तू एवढा का कंटाळा होता तुझ्या बायकोचा? म्हणजे सर्व गुण संपन्न होती तुझी बायको. ना पार्टीत जायची ना तुझ्या आईची काळजी घ्यायची. घर काटकसरीने सांभाळत होती. मग काय झाले? सोनियाने विचारले. तेच तर ना, मला नाही आवडले. मला अशी मॉडर्न पार्टी करणारी, माझ्यासोबत फिरायला येणारी, पैशाचा जास्त विचार न करणारी हवी होती. पण पदरी पडली ही काकूबाई. त्यात आईची पसंत, मग काय? त्यात तुझी माझी ओळख झाली आणि तू अगदी तशीच आहे जशी मला हवी आहेस. बोलून राजीवने सोनीच्या हातातले चुंबन घेतले आणि त्याने हात पाहिला तर सोनियाचे ते हात, नाजूक हात आता कडक आणि सफेद वाटत होते. तिची नखे काळी आणि मोठी वाटत होती. त्याने घाबरत वरती पाहिले तर त्याच्यासमोर सोनिया नसून वसुधा बसली होती. मोकळे सोडलेले केस आणि त्यातून वाहणारे रक्ताचे थेंब जमिनीवर पडत होते. तिचे डोळे पूर्ण काळे झाले होते आणि पूर्ण चेहऱ्यावर माती लागली होती. ती राजीवकडे पाहून विक्षिप्तपणे हसत होती. राजीवने झटकन तिचा हात सोडला आणि मागे सरकला. अरे काय झाले? तुम्ही असे का घाबरता? मी आहे तुमची बायको वसुधा. मला का घाबरता? माझ्याबद्दल सर्वांना खोटे सांगितले ना की मी पैसे कसे उडवते, तुमच्या आईला कसा त्रास दिला. पण एक सत्य जगाला सांगा, त्या दिवशी बेडरूममध्ये मी नाही तर तुम्ही होता सोनियासोबत आणि भांडण झाले. त्यामध्ये तुम्ही माझ्या डोक्यावर वार केला, ज्यामध्ये मी गेले आणि तुम्ही आणि सोनियाने मिळून मला गाडून टाकले. आज मी तुम्हाला घेऊन जायला आले आहे. बोलत वसुधा पुढे पुढे येऊ लागली. ये ये, पुढे येऊ नकोस, हे बघ, पुढे येऊ नको. बोलत बोलत राजू मागे सरकत सरकत भिंतीला टेकला. काय नाही केले मी तुमच्यासाठी आणि तुमच्या ह्या घरासाठी. तुमच्या आईला आपली आई समजून सेवा केली. तुम्हाला हवे नको ते पाहिले, पण तुम्ही काय केले? प्रतारणा. ह्याची शिक्षा तुम्हाला मी देऊनच राहणार. असे बोलून तिने आपली धारदार नखे राजीवच्या डाव्या छातीमध्ये घुसवले आणि त्याचे धडधडणारे हृदय बाहेर काढले. राजीव जमिनीवर निश्चित पडला. तिने एक नजर सोफ्याच्या मागे टाकली. तिकडे सोनियाचे प्रेत पडले होते. तिचे ती आकृती बेडरूममध्ये दिशेने हवेत विरून गेली. साधारण 3 दिवसांनी घरातून कुबट असा सडका वास येऊ लागला. तसे आजूबाजूच्यांनी पोलीसवाल्यांना सांगितले.
पोलिसांनी दरवाजा तोडला तसेच त्यांना राजीव आणि सोनियाचे प्रेत मिळाले. तसेच सोबत एक टेप रेकॉर्डिंगसुद्धा, ज्यामध्ये राजीवने आपले म्हणणे मांडले होते, ज्याने गोष्टीचा खुलासा झाला आणि वसुधाचे प्रेतसुद्धा बाहेर काढले गेले. वसुधाने आपला बदला घेतला होता, पण खरी प्रतारणा राजीवने केली ते सिद्ध करू शकली नाही. धन्यवाद.